प्रसाद ओक हा मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या प्रसादने मेहनत आणि टॅलेंटच्या जोरावर कलाविश्वात नाव कमावलं. प्रसाद ओकने अनेक मराठी मालिका, नाटक आणि सिनेमामध्ये काम केलं आहे. गेली कित्येक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या प्रसादला अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. प्रसादला त्याच्या कॉलेजमधून विशेष पुरस्काराने गौरवण्यात आलं आहे. याबाबत त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. प्रसादने Brihan Maharashtra College of Commerce B M C C या कॉलेजमधून शिक्षण घेतलं आहे. ज्या कॉलेजमध्ये प्रसाद शिकला त्या कॉलेजकडून अभिनेत्याचा गौरव करण्यात आला आहे. बी एम सी सी हे माझं कॉलेज. पासआउट झाल्यानंतर पंचवीस वर्षांनी hashtag pride of B M C C हा पुरस्कार स्वीकारताना खरंच गहिवरून आलं होतं. मला मिळालेल्या सर्वोच्च सन्मानांपैकी हा एक सन्मान आहे, असं मला मनापासून वाटतं. ज्या मातीत आपण घडलो, ज्या वास्तूत आपण शिकलो, तिथे हा सन्मान मिळणं म्हणजे आईने दिलेली शाबासकी आहे. मनःपूर्वक आभार, असं प्रसादने पोस्टमध्ये म्हटलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.